नमस्कार मित्रांनो, आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. मोजता येणार नाही असे अगणित किंवा असंख्य, ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. पायात काहीही न घालता म्हणजेच अनवाणी. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित. कमी वेळ टिकणारा अल्पजीवी. पायापासून डोक्यापर्यंत म्हणजेच आपादमस्तक. हत्तीच्या पाठीवर बसण्यासाठीची बैठक अंबारी. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय म्हणजेच कामधेनू. केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. डोंगर कपारीत राहणारे लोक गिरिजन. जाणून घेण्याची इच्छा म्हणजेच जिज्ञासा. खूप दानधर्म करणारा दानशूर. स्वर्गातील इंद्राची बाग नंदनवन. घोडे बांधण्याची जागा त्याला पागा किंवा तबेला म्हणतात. शत्रूला सामील झालेला फितूर. शिकारीसाठी बांधलेली उंच मळी म्हणजे मचाण. माकडाचा खेळ करून दाखवणारा मदारी. लोकांनी मान्यता दिलेला लोकमान्य. सतत करावयाची गोष्ट सराव. लाकडाचा पूल सांकव. केवळ स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी. स्वतःबद्दल अभिमान असणारा स्वाभिमानी. शत्रूच्या गोटातून माहिती आणणारा हेर आणि कमी वेळ टिकणारा म्हणजेच क्षणभंगूर. खूप पाऊस पडणे म्हणजेच अतिवृष्टी. आईच्या वडिलांचे गाव आजोळ. हिंडून करावयाचा पहारा म्हणजेच गस्त. रोग्यांची सेवा करणारी परिचारिका. लोखंडाचे सोने करणारा काल्पनिक दगड परिस. नुकतीच फुटत आलेली पाने म्हणजेच पालवी. पुरामुळे ज्याचे नुकसान झाले आहे असे लोक पूरग्रस्त. लाल रंगाचे मूल्यवान रत्न माणिक. हिरव्या रंगाचे रत्न पाचू. ज्याचा तळ लागत नाही असा अथांग. कधीही नाश न पावणारे अविनाशी. कधीही मरण नसणारे अमर. अन्नदान करणारा अन्नदाता. कलेची आवड असणारा कलाप्रेमी किंवा त्याला कलासक्त पण म्हणतात. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. खूप दानधर्म करणारा दानशूर. गावातील लोकांची एकत्र पाणी भरण्याची जागा पाणवठा. लोकांना आवडणारा लोकप्रिय. लिहिण्याची हातोटी लेखन कौशल्य किंवा लेखनशैली.
कायम टिकणारे शाश्वत, अनेक बाबीवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा अष्टावधानी, अरण्याचा राजा वनराज, अरण्याची शोभा वनश्री, अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी, आपल्या लहरीप्रमाणे वागणारा स्वच्छंदी, आग विझवणारे यंत्र अग्निशामक यंत्र, ईश्वर आहे असा मानणारा आस्तिक, ईश्वर नाही असा मानणारा नास्तिक, उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह धबधबा, ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर, भाषण ऐकणारे श्रोते, अंग राखून काम करणारा कामचोर, कथा सांगणारा कथेकरी, कथा गोष्ट लिहिणारा कथाकार, कल्पना नसताना आलेले संकट घाला, कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य, कर्तव्य पार पाडण्यात दक्ष असणारा कर्तव्यदक्ष, कसलीच इच्छा नसलेला निरीच्छ, कष्ट करून जगणारा कष्टकरी, श्रमावर जगणारा श्रमजीवी, कविता करणारा रचणारा कवी, कविता गाऊन दाखवणारा काव्यगायक, कविता करणारी कवयित्री, कमी आयुष्य असलेला अल्पायुषी, कादंबऱ्या लिहिणारा कादंबरीकार, सतत दुसऱ्यावर अवलंबून राहणारा परावलंबी, स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ, शोध लावणारा संशोधक, ज्याचा तळ लागत नाही असा अथांग, कुणाचा आधार नसलेला निराधार. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा.